Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नाशिक शहरात गुढीपाडवा सण अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. या सिडको परिसरामध्ये महिलांनी टू व्हीलर रॅली काढून तसेच शालेय विद्यार्थ्यांनी लेझिमचे ढोल ताशाच्या तालावर नाच करत प्रात्यक्षिके सादर केले. यात विशेष म्हणजे मराठी चित्रपट आणि मराठी मालिकेतील माझ्या नवऱ्याची बायको मालिका फेम कलाकार पूनम चौधरी, स्टार प्रवाहावरील मालिका बाजी फेम किरण भालेराव, चित्रपट पुष्पक विमान फेम अभिनेत्री गौरी कोठावदे, मिस इंडिया इंटरनॅशनलच्या सौ शिल्पा अवस्थी या सर्व कलाकारांनी 4 किलोमीटर पायी चालून या रॅलीमध्ये सहभाग घेऊन या रॅलीची शोभा वाढवली. या रॅलीमध्ये महिलांनी डोक्यावर फेटे बांधून नऊवारी साडी परिधान करून रॅलीत आवर्जून आपला सहभाग नोंदवला. ही रॅली सिडको श्री गणेश चौक ते श्रीराम मंदिर, शिवाजी चौक या परिसरातून काढण्यात आली. तसेच यावेळी कृपा शैक्षणिक सामाजिक बहुउद्देशीय संस्था, सिडको यात्रा समिती गोविंदनगर यांच्यातर्फे हा भव्य समारंभ करण्यात आला होता. याशिवाय संपूर्ण नाशिक शहरात नववर्षाचे स्वागत घरोघरी गुढी उभारत आपल्या कुलदेवतेला वंदन करून वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेऊन नववर्षाची सुरुवात करण्यात आली. तसेच या नववर्षाच्या स्वागतासोबतच गतवर्षातील दुःखद घटना म्हणजे पुलवामा हल्ल्यातील शहीदांना देखील त्यांची आठवण काढत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याशिवाय 3 दिवसीय रंगलेल्या गुढीपाडव्याच्या विविध कार्यक्रमाअंतर्गत कोणत्याही प्रकारचा वाद उद्भवू नये म्हणून पोलीस प्रशासनाची करडी नजर आणि कडक बंदोबस्त देखील तैनात जागोजागी करण्यात आलेला होता. या नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावरती गुढीपाडव्याचे औचित्य साधत आपली मोलाची उपस्थिती नोंदवलेल्या सिने कलाकार आणि ब्युटी क्वीन यांची आमचे नाशिक येथील प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांनी घेतलेल्या शुभेच्छारूपी प्रतिक्रिया IBN news महाराष्ट्राच्या माध्यमातून पाहूया.
नमस्कार, मी शिल्पी अवस्थी, मिसेस इंडिया इंटरनॅशनल. आपला सगळ्याला गुढीपाडवाची हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाची हार्दिक शुभेच्छा माझ्या आणि माझ्या परिवाराकडून. अँड आज मी आता इकडे गणेश चौकला बाईक रॅलीला आली आहे आणि फार चांगला वाटतं आहे मला. बहुत अच्छी संस्कृति, बहुत अच्छी सभ्यता है महाराष्ट्रियन, मुझे बहुत पसंद है, मला खूप आवडती आहे. एंड मुझे यहाँ पे बुलाने के लिए बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुभकामनाएं आप सबको हमारे सबके तरफ से. Thank you.
मी किरण शरदराव भालेराव. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही नाशिक पुण्यनगरी. खरं म्हणजे याला नवीन नाशिक असं संबोधलं जातं, पण नवीन नाशिक म्हणजे हा काय नाशिकपेक्षा वेगळा भाग नाही आहे. पण आज नवीन नाशिकमधल्या एका समूहाने असं ठरवलं की आपली नववर्षाची सुरुवात, आपली नववर्षाची जी नांदी आहे ती विद्यार्थ्यांना, युवतींना, युवकांना आणि सर्व क्षेत्रातल्या मान्यवरांना सोबत घेऊन करायची. त्याच्यामुळे आम्ही जवळपास मला वाटतं 4-4.5 किलोमीटरची रॅली आपण केली असेल. तर ती रॅली घेऊन ढोल ताशा पथक, विद्यार्थिनींचं लेझिम पथक असं सगळं घेऊन आता आम्ही प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या अतिशय पवित्र वास्तूमध्ये आता आम्ही आलो आणि प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतलं आम्ही. आणि सकाळी गुढी उभारून आम्ही प्रभू रामचंद्रांच्या पायाशी नतमस्तक होऊन त्यांच्याकडे एकच प्रार्थना करायला आलो की सगळ्यांना चांगलं आरोग्य आणि चांगली बुद्धी, जी आपल्या भारत देशाला, आपल्या भारत संस्कृतीची जी नांदी आहे ती म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशीच आहे. कारण बाकीचे नववर्ष मला नाही माहिती ते कसे सेलिब्रेट करतात, पण नवीन वर्षाची नांदी ही कामानेच व्हायला पाहिजे. तुमचं काम हे परमेश्वर आहे. तर मला एवढंच या ठिकाणी वाटतं. आणि इथला हा जो समूह आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो की मला त्यांनी या शोभायात्रेमध्ये सहभागी करून घेतलं आणि त्यांचा खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी पूनम चौधरी पाटील. सर्वांना नववर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज सकाळपासून आम्ही या रॅलीमध्ये सहभागी झालो होतो आणि ही नववर्षाची रॅली या लोकांनी इतकी सुंदर पद्धतीने आयोजित केली होती. यामध्ये सगळ्या महिला वर्ग जो होता तो बाईक रॅली त्यांनी काढली होती. त्याच्यानंतर लेझिम पथक होतं आणि घोडे, त्याच्यानंतर उंट, बैलगाडी, सगळं सगळं पारंपरिक पद्धतीने नववर्षाचं अतिशय सुरेख असं स्वागत इथे आपल्याला बघायला मिळेल. हे नवीन सिडको आहे, नवीन नाशिक आहे आणि इथे या विभागामध्ये इतक्या सुंदर पद्धतीचं हे रॅलीचं आयोजन दरवर्षी होतं आणि ह्या वर्षीचं हे 19वं वर्ष आहे आणि ते तेवढ्याच यशस्वीरित्या या सगळ्या लोकांच्या मेहनतीने पार पडलेली आहे ही मोठी रॅली. आणि मी नवीन नाशिकचीच आहे, त्यामुळे माझं हे माहेर आहे आणि या माहेरात मला इतका छान मोठा मान देऊन या रॅलीमध्ये सहभागी करून घेतलं, त्याबद्दल मी या मंडळाचे खूप मनापासून आभार मानते. धन्यवाद. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि एक आवाहन निश्चित करेल की आपल्या सर्व प्रभागांमध्ये, सगळ्या विभागांमध्ये, जवळच्या सगळ्याच एरियांमध्ये समजा जर असं छान पद्धतीने सगळे सण मिळून एकत्र साजरे करणार असतील तर आपल्या देशाची, आपल्या भारताची प्रगती निश्चितच होईल. म्हणून सगळ्यांनी अशा प्रकारचे सण साजरे करायचे आहे, असं मी सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करते. Thank you.
नमस्कार, आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज हा आपला वर्षाचा पहिला सण आणि या सणाची सुरुवात आपण कडुनिंब आणि गूळ याचं रसपान करून करत असतो. कडुनिंब आणि गूळ हे का खातात, तर जसं की हे एक प्रतीक आहे, जीवनामध्ये सुखामागे दुःख आणि दुःखामागे सुख येत असतं, याचं हे प्रतीक आहे. आणि याचप्रमाणे आपण म्हणजे जीवनात जर आपल्याला प्रगती करायची असेल, पुढे जायचं असेल तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला म्हणजे कडू घोट प्यावे लागतात, हेही त्यातनं आपल्याला समजतं आणि म्हणूनच आपण या दिवशी कडुनिंब आणि गूळ खात असतो.
सर्वांना नमस्कार. गुढीपाडवाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडवा, चैत्र प्रतिपदेचा दिवस. आपण सर्व महाराष्ट्र याला गुढीपाडवा या सणाने साजरा करतो. असं म्हटलं जातं की आज शालिवाहन या कुंभाराच्या मुलाने मृतवत अशा मातीच्या सैन्यामध्ये पाणी शिंपडलं आणि ते सैन्य जिवंत झालं. त्याने शत्रूचा पराभव केला. ॲक्च्युली बघायला गेलं तर हे मृतवत जे सैन्य होतं तेच म्हणजे मेलेला समाज, मृतवत झालेला समाज. त्यांच्यामध्ये शालिवाहनाने चैतन्य भरलं, पौरुष्य भरलं, पराक्रम भरला आणि त्या सर्वांमुळे ते शत्रूचा पराभव करू शकले. म्हणून आज शालिवाहन शकेची पण सुरुवात होते. असा हा आजचा गुढीपाडव्याचा दिवस. अजून एक ऐतिहासिक गोष्ट सांगायची झाली तर आजच्या दिवशीच रामाने वालीचा वध केला होता. वाली जो आपल्या राज्यावरती, किष्किंधा नगरीवरती अन्याय करत होता, त्या अन्यायाच्या विरुद्ध रामाने वालीचा वध केला आणि याच्या प्रित्यर्थच किष्किंधा नगरातील प्रत्येक नागरिकांनी त्या दिवशी गुढी उभारल्या होता. गुढी म्हणजे ध्वजाचं प्रतीक आणि म्हणून आपल्या सुद्धा जीवनात चैतन्य यावं, पौरुष्य यावं, पराक्रम व्हावा आणि आपण सुद्धा अन्यायावरती न्यायाने मात करावी, अन्यायावरती न्यायाचा विजय असावा, म्हणून हा गुढीपाडवा हा सण साजरा करत असतो.